Good afternoon, good afternoon to everyone. बघा, आताचं जे सेशन आहे या सेशनमध्ये आपण 23 फेब्रुवारी म्हणजे आज जो पहिल्या शिफ्टचा जो पेपर आहे त्या पेपरमध्ये कोणकोणत्या घटकांवरती प्रश्न विचारण्यात आले होते त्याच्या सेशनमध्ये आपण बघणार आहोत. सो आपण लगेच सुरू करतोय सेशन. जेवढे पण स्टुडंट्स लाईव्ह आहेत, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ह्याचं एकदा कन्फर्मेशन द्या, म्हणजे लगेच आपण कोणत्या घटकांवरती प्रश्न आले होते याकडे वळूयात. सुरू करतोय आपण. बघा, मराठी, पहिला आपण मराठी या विषयावरती डिस्कस करणार आहोत. मराठी, बरोबर. मराठीमध्ये बघा काय काय आलं होतं. उतारा, आतापर्यंत जेवढ्या पण शिफ्ट झालेल्या आहेत, एक्झाम झालेल्या आहेत, त्यामध्ये उतारा कन्फर्म होता, बरोबर. म्हणजे हे जे TCSचं जे पॅटर्न आहे जवळजवळ सर्व शिफ्टला कसं आहे, सेमच आहे, त्यात काही फारसा बदल केलेला नाहीये. हा जो उतारा होता हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती मराठीमध्ये उतारा विचारला होता. त्याचबरोबर बघा, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अशुद्ध शब्दावरती प्रश्न विचारण्यात आला होता. आणि तुम्हाला एक वाक्य देण्यात आलं होतं आणि ते वाक्यामध्ये प्रयोग ओळखा, प्रयोग ओळखा हा प्रश्न विचारण्यात आला होता. म्हणजे बघा, काल जी एक्झाम झाली 22 फेब्रुवारी, त्यामध्ये प्रयोगावरती प्रश्न नव्हता, पण 14 फेब्रुवारी आणि आज जी फर्स्ट शिफ्ट झालेली आहे त्यामध्ये प्रयोगावरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर बघा, जर आतापर्यंत जेवढा पण शिफ्ट झालेला तुम्ही केअरफुली ऑब्झर्व केलं तर तुमच्या लक्षात येईल की वाक्याचे जे प्रकार आहेत, वाक्य किंवा वाक्याचे प्रकार ह्याच्यावरती प्रश्न हमखास एकतरी विचारला जातोय. आज्ञार्थी वाक्य, मिश्र वाक्य आणि वाक्यप्रचार या ठिकाणी तुम्हाला एक वाक्यप्रचार विचारण्यात आला होता फर्स्ट शिफ्टला आणि त्याचा मिनिंग विचारण्यात आला होता. सो बघा, मराठीचं जे पॅटर्न आहे, एक 5-7 जे घटक आहेत ते सगळीकडे कॉमन असतात, प्रत्येक शिफ्टला कॉमन आहेत. उतारा असू द्या, समानार्थी विरुद्धार्थी शब्द असू द्या किंवा प्रयोग आणि वाक्याचे प्रकार, मग त्याच्यावरती वाक्याच्या प्रकारामध्ये बरेच येतात, त्याच्यावरती एक तरी प्रश्न विचारलाच जातो. सो बघा, काल म्हणीचा अर्थ विचारला होता आणि आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये वाक्यप्रचार देण्यात आला होता आणि त्या वाक्यप्रचाराचा अर्थ तुम्हाला विचारला होता. डोळे पांढरे होणे, डोळे पांढरे होणे हा एक वाक्यप्रचार होता. सो आता आपण बघतोय इंग्रजीमध्ये काय काय विचारलं होतं. बघा, इंग्रजीमध्ये सुद्धा तुम्हाला पॅसेज दिलेला आहे, पॅसेजवरती क्वेश्चन होता, पॅराजंबल वरती क्वेश्चन होता, सिनोनिम्स वरती होता, सिनोनिम्स, अँटोनिम्स आणि फिल इन the blank वरती क्वेश्चन होता. मग आता जे फर्स्ट शिफ्ट होती त्या फर्स्ट शिफ्ट मध्ये एरर वरती क्वेश्चन नव्हता असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की एरर वरती क्वेश्चन आलेला नाहीये. ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली आहे आणि ते जर लाईव्ह असतील, ते जर हे सेशन पाहत असतील तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचंय, पटकन कमेंट करून सांगायचं की एरर वरती आजच्या सेशनमध्ये, आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये क्वेश्चन विचारला होता की नाही. बघा पॅराजंबल, प्रत्येक शिफ्टला पॅराजंबल वरती क्वेश्चन हमखास तुम्हाला बघायला मिळेल. सो हा एकदम व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट असा टॉपिक आहे जो की तुम्ही प्रॉपरली प्रिपेअर केलाच पाहिजे, कारण पॅराजंबल वरती बघा 1 ते 2 प्रश्न आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते. आता आपण वळतोय आपला जो मुख्य सब्जेक्ट आहे ICDS. ICDSच्या अंतर्गत कोणकोणते क्वेश्चन्स होते, कोणकोणत्या घटकावरती क्वेश्चन विचारण्यात आले होते ते आपण पाहणार आहोत. बघा ICDS उद्दिष्ट, ICDS ची उद्दिष्ट विचारण्यात आली होती. अंगणवाडी, बघा ICDS असू द्या किंवा अंगणवाडी असू द्या, त्याची overall in detail basic information तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तुम्हाला ती इन्फॉर्मेशन आलीच पाहिजे पूर्ण. कसाही प्रश्न येऊ द्या, ICDSचं वर्ष विचारलं असेल तरी ते तुम्हाला आलंच पाहिजे. उद्दिष्ट असू द्या, कोणकोणत्या योजना येतात ICDS संदर्भात, अंगणवाडीचे जे काही वेगवेगळे भाग आहेत, अंगणवाडीमध्ये जे मदतनीस असतील, आशा असतील, सेविका असतील, प्रत्येकाची कार्य इन डिटेल तुम्हाला हे काय करायचे, हे दोन टॉपिक स्टडी करायचे आहेत, कारण ह्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारण्यात येत आहेत अंगणवाडी आणि ICDS वर. पोषण महिना, पोषण महिन्यावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. बघा आतापर्यंतच्या जेवढ्या पण शिफ्ट झाल्या त्यामध्ये जीवनसत्वाचा प्रश्न नव्हता, पण आजच्या जे पहिली शिफ्ट आहे त्याच्यामध्ये जीवनसत्वावरती प्रश्न विचारण्यात आला होता. जीवनसत्व ए, सी आणि कोबालामाइन म्हणजेच B12 वरती क्वेश्चन विचारला होता. B12 वरती क्वेश्चन विचारला होता. बेटी बचाओ बेटी पढाओ, काल पण हा क्वेश्चन विचारण्यात आला होता आणि आज सुद्धा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे की बेटी बचाओ बेटी पढाओ ही जी योजना आहे ही कोणामार्फत सुरू करण्यात आलेली आहे असा प्रश्न आजच्या पहिल्या शिफ्टला विचारण्यात आला होता. अनैतिक व्यापार प्रतिबंध, अनैतिक व्यापार प्रतिबंध यावर सुद्धा आपल्याला प्रश्न पाहायला मिळतोय आजच्या शिफ्टमध्ये. पाळणाघर योजना, बघा काल पण हा क्वेश्चन विचारला होता. पाळणाघर योजना काल पण क्वेश्चन विचारला, आज सुद्धा विचारण्यात आला होता. मनोधैर्य योजना प्रत्येक शिफ्टला जवळजवळ तो क्वेश्चन रिपीट झालेला आहे. पाळणाघर योजना, बालविवाह कायदा, किशोरी योजना, प्रधानमंत्री विमा सुरक्षा योजना ह्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. सो बघा जेवढे पण कायदे आहेत जे की बालकांशी आणि महिलांशी रिलेटेड आहेत त्याचा इन डिटेल स्टडी करून जायचा आहे. ओके, आणि ज्या काही योजना आहेत त्यांचा सुद्धा. कौटुंबिक हिंसाचार कायदा ह्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. JJ Act 2015, Juvenile Justice Act 2015 यावर सुद्धा प्रश्न आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कम्प्युटर जनरेशन, जेवढ्या पण कम्प्युटरच्या जनरेशन्स आहेत हे आपण ऍप्लिकेशन मध्ये इन डिटेल घेतलेलं आहे. कम्प्युटर जनरेशन वरती आजच्या सेशनमध्ये म्हणजे आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये प्रश्न आला होता. त्याचबरोबर बघा काल हा रिपीट झाला होता क्वेश्चन.
कालचा प्रश्न आहे की नाही सांगा. 74वी घटना दुरुस्ती, 74वी घटना दुरुस्तीवरती काल सुद्धा प्रश्न होता आणि आज सुद्धा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. 86वी घटना दुरुस्ती ह्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आला होता. आणि मनोधैर्य योजना, ही योजना TCS ची फेवरेट योजना असावी, कारण प्रत्येक शिफ्टला मनोधैर्य योजनेवरती प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. मनोधैर्य योजना केव्हा सुरू झाली, सर्वप्रथम कुठे सुरू झाली, मनोधैर्य योजनेची उद्दिष्ट काय आहेत, असे वेगवेगळ्या संदर्भात प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील. आता आपण बघतोय जीके. जीके मध्ये कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारला होता? सत्यशोधक समाज, सत्यशोधक समाजावरती प्रश्न आहे बघा, जो की रिपीट झालेला आहे. पहिली जी एक्झाम होती 14 फेब्रुवारी, तेव्हा सुद्धा ह्याच्यावरती क्वेश्चन विचारण्यात आला होता, सत्यशोधक समाज. अर्थसंकल्पावरती प्रश्न होता. मूलभूत कर्तव्य, मूलभूत हक्क यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. जे स्टुडंट्स लाईव्ह बघतायत त्यांची जर एक्झाम आज झाली असेल तर त्यांनी सुद्धा कमेंट करून सांगायचं की कोणकोणते क्वेश्चन्स आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये विचारण्यात आले होते. चला प्रत्येकाने कमेंट करायचं आहे. पंचायत राज बघा, प्रत्येक शिफ्टला पंचायत राजवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सो पंचायत राज सुद्धा ICDS आणि अंगणवाडी सारखाच काय आहे, एकदम व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट वाला टॉपिक आहे, जो की इन डिटेल त्याचा तुम्ही काय करायचं आहे, स्टडी करून जायचा आहे. कोकण किनारपट्टीवरती प्रश्न विचारण्यात आला होता की कोकण किनारपट्टीवरती कोणतं शहर आहे, असा काहीतरी तो प्रश्न होता. त्याचबरोबर जनगणना, जनगणनेवरती पण बघा प्रत्येक शिफ्टला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. जनगणनेवरती प्रश्न विचारण्यात आला होता. चीनच्या अर्थव्यवस्थेवर प्रश्न होता. तृणधान्य, काल बघा मका आणि बाजरीवरती प्रश्न होते, आज तृणधान्यावरती प्रश्न विचारण्यात आला होता, हेक्टरवरती काहीतरी. आणि 2024 मध्ये बुद्धिबळ FDI वरती प्रश्न विचारण्यात आला होता. सो बघा जेवढे पण घटक आहेत बरेचसे, एक 7-8 घटक असे आहेत की जे रिपिटेटिव्हली प्रत्येक शिफ्टमध्ये विचारण्यात येत आहेत. सो ते तुम्हाला काय करायचंय, त्या घटकांवरती जास्त 100% फोकस देऊन इन डिटेल असा त्याचा स्टडी करायचा आहे की प्रश्न कसाही आला. जसं की मनोधैर्य योजना बघा प्रत्येक शिफ्टला रिपीट होतीये. काही ठिकाणी असं विचारण्यात येतं की मनोधैर्य योजना सर्वप्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली, तर कुठे त्याची उद्दिष्ट विचारली जातात, तर कधी सुरू झाली असा सुद्धा प्रश्न विचारला जातो. सो इन डिटेल काय करायचं आहे तुम्हाला त्याचा स्टडी करायचा आहे. आता बघा गणित व बुद्धिमत्ता, ह्याच्यामध्ये कोणकोणते घटकांवरती प्रश्न आला होता पहिल्या शिफ्टमध्ये. नातेसंबंध प्रत्येक शिफ्टला क्वेश्चन आहेच त्याच्यावरती. गुणोत्तरावरती पाहायला मिळतो. नफा व तोटा ह्यावर सुद्धा प्रश्न होता बघा. बोट आणि प्रवाह, बोट आणि प्रवाह प्रत्येक शिफ्टला प्रश्न विचारण्यात आलाय. सो हे चॅप्टर जे आहेत हे एकदम प्रॉपरली प्रिपेअर करून जायचंय, जेणेकरून एक्झाम मध्ये तुम्हाला वेळ पुरेल. जर तुमच्याकडे प्रॉपर ट्रिक असतील, प्रॉपर तुमचं स्टडी प्लॅनिंग असेल तर तुम्ही काय करू शकता, लगेच त्याची उत्तरं काढू शकता. अक्षर मालिका आणि अंक मालिका यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते. सो बघा जेवढे पण स्टुडंट्स लाईव्ह आहेत त्यांना जर प्रश्न माहित असतील आजच्या फर्स्ट शिफ्ट मधले तर त्यांनी सुद्धा कळवायचे आहेत, जेणेकरून एक रात्री सेशन घेतलं जाणार आहे बघा 8 वाजता किंवा 7:30 ला, 7:30 किंवा 8 PM ला एक सेशन होईल, ज्याच्यामध्ये तिन्ही शिफ्टचे प्रश्न, फक्त प्रश्न नसतील तर प्रश्नांचं इन डिटेल अनालिसिस आपण घेणार आहोत. प्रश्न विश्लेषण असणार आहे. सो जेवढे पण स्टुडंट्स आता लाईव्ह आहेत किंवा नंतर जे स्टुडंट्स पाहतील, त्या सर्वांनी काय करायचं आहे, कमेंट सेक्शनमध्ये आजच्या शिफ्टमध्ये, पहिली असू द्या, दुसरी असू द्या किंवा तिसरी असू द्या, त्या शिफ्टमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते हे इन डिटेलमध्ये कमेंट बॉक्समध्ये काय करायचंय, टाईप करायचं आहे. सो रात्री आपला सेशन असेल, सर्वांनी काय करायचंय, 7:30 किंवा 8 PM ला आपला प्रश्न विश्लेषणाचं सेशन असणार आहे. आतापर्यंत जेवढा पण शिफ्ट झालेल्या आहेत त्या शिफ्टमध्ये कोणत्या घटकांवरती प्रश्न विचारण्यात आले होते त्या प्रश्नांचं इन डिटेल अनालिसिस आपण घेणार आहोत. सर्वांनी रात्री लाईव्ह यायचं आहे. ओके, आता आपण स्टॉप करतोय. Bye bye, take care.